नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात Buldhana superfast, आवाज बुलढाण्याचा. मित्रांनो, आपल्याला आज एक बातमी अशी आहे की आपण पाहतो की परिवहन विभागाने प्रत्येक रोडवर speed gun, speed meter van ह्या परिवहन विभागाने काढलेल्या आहे आणि ह्या स्पीड मीटर व्हॅन प्रत्येक जाणाऱ्या येणाऱ्या व्यक्तीला जर त्याच्या गाडीचा स्पीड हा 80च्या वर असला तर अशा वाहनधारकाला त्यांचा म्हणजे ऑनलाईन चलान कटती, स्पीड लिमिटची चलान कटती किंवा तुमचं वाहन 80च्या वर गेलेलं आहे म्हणून तुम्हाला ही पावती पडती, अशी ऑनलाईन पावती पडते. परंतु मित्रांनो, आपण बघू शकता चिखली मेहकर रोडवर परिवहन अधिकारी बुलढाणा यांनी सर्व नियमाचे उल्लंघन केले आणि यांची स्वतःची गाडी ही 100च्या स्पीडनं चालू आहे. आपण या व्हिडिओमध्ये बघू शकतो मित्रांनो.
सध्या मी चिखली मेहकर रोडवरून मेहकरकडून चिखलीकडे चाललोय, बुलढाण्याकडे. ही जी समोरची RTO ची गाडी आहे तिचा स्पीड आपण पाहू आता. केव्हा मी हिचा पाठलाग करतोय. हे आहे सध्या 94-95च्या स्पीडने ही गाडी. आपला जेवढ्याच्या पेक्षा 1-2 ना स्पीड त्याचा तर 10 स्पीड जास्त असेल. हे नियम हे लोक जे आपल्याला नियम शिकवतात या अधिकारी, आणि त्यांचा स्पीड पहा. हा जो रोड आहे या रोडचं स्पीड लिमिट हे 80च्या वरती तर नाहीच आहे. काही ठिकाणी 70 असेल, 80 असेल, 80च्या आत असेल. परंतु हे आपल्याला नियम शिकवतात आणि स्वतः नियम पाळत नाहीत. RTO उपप्रादेशिक परिवहन कार्यालय बुलढाणाची गाडी आहे आणि यांना नियम नाहीत का? आता बघा यांची मजा पाहता, सध्या 86-87चा स्पीड आहे आणि आता जवळ गाव आलंय, समोर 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 कर कॅमेरा, समोर गाव वगैरे आलंय. 90च्या स्पीडने इथून ते चाललेले आहेत. इथून क्रॉसिंग आहेत 2-3 गावांच्या. आंबाशी आहे बाजूला, बघा दिसतंय. इथं स्पीड कमी केला पाहिजे. ही लोक आपल्याला आहे ना कॅमेरा लावून ठेवतात, स्पीड गन लावून ठेवतात आणि चालन पाडतात. मग नियम याच्यासाठी नाही आहेत का? हा प्रश्न मला यांना विचारायचा आहे. तुमच्यापैकी किती जणांचे चालन या RTO वाल्यांनी फाडलेले? कमेंटमध्ये उत्तर द्या. फाडलेलं असेल 100%, काही जणांना अनुभव आलेलाच असेल, पण काय खरं नाही. आता केव्हाचा पाठलाग करतो यांचा आम्ही. बघा समोरून ट्रक असल्यावरही त्यांनी ओव्हरटेक केलाय. समोर सीट दाखव, हा रिस्की ओव्हरटेक. हे सगळे सगळे नियम याच्यासाठी व्हिडिओ काढतो की समजलं पाहिजे, नियम यांच्यासाठी सुद्धा आहेत हे यांना सुद्धा कळलं पाहिजे.
तर हा व्हिडिओ फक्त माहितीसाठी आणि लक्षात आणून देण्यासाठी या डिपार्टमेंटचा की बघा, तुमचेही नियम, तुम्ही सुद्धा नियमात राहत नाही, तुम्ही पण चुकता आणि चालन आमचे फाडता. हे हा व्हिडिओ पण माझं चालन ना फाडून टाकू. अरे माझा स्पीड आता ते गाडी एवढं आहे बघा, आता किती स्पीड आहे श्रीकांत दाखवायची स्पीड. समोर गाडीकडे कर म्हणजे लक्षात आलं पाहिजे, है ना? लक्षात आलं? स्पीड लिमिटच्या बाहेर पळती आहे, रोडची जी लिमिट आहे स्पीड लिमिट त्याच्या बाहेर पळती आहे RTO ची गाडी. धन्यवाद.
मित्रांनो, आपल्याला ही बातमी आवडली असेल तर बातमीला लाईक करा, शेअर करा आणि Buldhana superfast news या चॅनलला सबस्क्राईब करा.